राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक मोठ्या 15 घडामोडी. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी आहे शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या पैशासंदर्भामध्ये. तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व सततच्या पावसाने खरीप हंगामातील पिकांचे मोठे हे नुकसान झाले होते. त्यामुळे आतापर्यंत प्रशासनाने मंजूर झालेल्या 548 कोटी तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावे, अशी मागणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीने 6 डिसेंबर रोजी जिल्हा प्रशासनाकडे केलेली आहे. तर अतिवृष्टीचे अनुदान खात्यावर जमा करा, अशी समस्त जिल्ह्यातून मागणी होत आहे. शेतकऱ्यांना आता विनातारण मिळणार 2 लाखांचे कर्ज. शेतकऱ्यांसाठी आरबीआयचा मोठा निर्णय, कर्जाची मर्यादा वाढवली. कोणत्याही प्रकारची मालमत्ता तारण म्हणून न ठेवता शेतकऱ्यांना आता 2 लाखापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. ही मर्यादा आतापर्यंत 1,60,000 रुपये इतकी होती. आता त्यात वाढ करून सरळ 2 लाख रुपयापर्यंत कर्ज विनातारण देण्याचा निर्णय आरबीआयनं घेतलेला आहे. जिल्ह्याच्या विविध भागात अवकाळी धोधो बरसला, फळ पिकांना दिला फटका. थोडी खुशी थोडा गम, गहू हरभऱ्यासाठी वरदान तर शाळू ज्वारीची पिकांचे मोठे झाले नुकसान. अर्जाची छाननी चर्चा, लाडक्या बहिणी धास्तावल्या, 3.75 लाख लाभार्थी, 2 लाख महिलांना मिळाले तीनच हप्ते. कोहळा उत्पादनातून 1.5 महिन्यात 7.5 लाख पदरात, तामलवाडीतील शेतकऱ्यांची यशस्वी प्रयोग. शेतकऱ्यांच्या डोक्यावर चिंतेचे ढग, अवकाळी संकटाचा धोका, जीव टांगणीला, फवारणीनंतरही किडीचा प्रादुर्भाव आला आटोक्यात येईना. रब्बीसह खरीप हंगामातही अनेक बँका पीक कर्ज वाटपामध्ये माघारल्या होत्या. त्यामुळे आता रब्बी हंगामामध्ये पीक कर्जासाठी मोठी शेतकऱ्यांना ताटकळत. कापूस सोयाबीननंतर आता शेतकऱ्यांसमोर नवीन संकट, हवामानात बदल झाला. बल्लारपूर तालुक्यात तुरीवरील अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला. सातबारा कागदावर, ई पीकमध्ये नोंदणी अनिवार्य, शेतकरी अडचणीत, बोनस लांब मुकणार. पोर्टलवर नोंद नसलेल्या शेतकऱ्यांनाही मिळणार अर्थसहाय्य, माहिती संकलित. उपेक्षित जिवती तालुक्यातही दिलासा.